नात करते काय यावाच लागतंय. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालोय ताम्हिणी घाटातून सावळ्या घाटाला. सावळ्या घाटामधून देवकुंडचा व्ह्यू दिसतो, तिकडाच आपण चाललेलो आहे. आणि आता आम्ही थांबलोय मुळशी धरणाच्या बाजूला, की तुम्हाला मी मुळशी धरण दाखवतो. मुळशी धरण. आणि आज शुक्रवार आहे, ऑफिसला दांडी दिली आहे
सगळ्यांनी दिले, सगळ्यांनी दिले, दांडी दिले.
सगळ्यांनी ऑफिसला दांडी दिली. ऑफिसला काय सांगितलंय? ऑफिसला
ऑफिसला सांगितलं येणार नाही.
तू काय सांगितलंय?
बरं नाही, बाहेर चाललोय.
तू काय सांगितलंय? तुझं ऑफिसच नाही, तुझं ऑफिसच नाही. आपण काय हमने आपले काय बताय
मैंने सिक लीव,
शिकले. तू काय सांगितलंय? तू काय सांगितलंय सांग की.
Personal work.
Personal work, दुसऱ्या कंपनीत इंटरव्ह्यू द्यायला जाणार मी सांगितले. आणि या साईडला भाताची शेती आहे आणि आपल्या समोरच काय मुळशी धरण आहे. मुळशी धरणाचा व्ह्यू दिसतोय आपल्याला. गाडी बघितली आपण. काय जी काय म्हणता?
काय नाही, म्हणजे बंदूक मारता का काय म्हणा.
नाही नाही, बंदूक नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, काय नाही, चला उशीर झालाय,
बंदूक नाही. चला चला, उशीर झालाय.
ही कॅमेरामॅनची बंदूकच आहे. तर
चलो चलो
जय मल्हार हॉटेल आहे तो. पुण्यावरून आल्यानंतर राईट, मुंबईवरून आल्यानंतर लेफ्ट, असा आतमधला रोड आहे. गाडी आली. आता आम्ही जाणार आहे तिकडं. मग तिकडे गेला दाखवतो, तिकडे गेला दाखवतो. आता डायरेक्ट आम्ही तिकडे जाणार आहे.
चला मग,
बदा बदा सगळं धबधबा, भरपूर सारा धबधबा दाखवणार तुम्हाला मी आता.
बस बस, चालू कर, चालू कर. चल
अबे सारा धुका धुका हो गया है. तर तुम्ही बघू शकता आता जिथं आपण थांबलो होतो ताम्हिणी घाटातून येणारा रोड होता. तिथून आतमध्ये आल्यानंतर असा एक बस स्टॉप आहे. हा बस स्टॉप आहे. हा बस स्टॉपपासून सरळ रोड एक आंधरबनला जातो आणि तिथंच आपल्याला पाठी दिसते, बोर्ड दिसतोय की सावळ्या घाटाकडं. आणि हा रोड सरळ या गावात जातो. आता आपण या गावात जाणार आहे, तर चला.
चला.
तर असा काही सिमेंटचा रोड आहे आपल्याला बघायला भेटतो. आता आम्ही थांबलो इथं, चेकपोस्ट आहे आणि प्रति व्यक्ती 50 रुपये आकारले जाते तिथं.
काळा दिसतोय मी आता, तुम्हाला कसा होणार आहे?
इथून कुणी या, 50 रुपये घेतले जाणार आहे. आम्ही 6 लोक आहे, 6 लोकांचं आमचं 300 रुपये घेतल्यात. 50-50 ना 300 रुपये घेतल्यात.
बरोबर आहे तुम्ही सगळे?
रुपये आपल्याकडे पावती आहे, पावती दाखव.
हो.
पावती दिसली बघा. <laughs> आपल्यासोबत लोक आहेत, कुठून आल्यात?
नांदेड.
नांदेडवर? पुण्यात ना आलाय असं म्हण की पुण्यात ना आलाय.
नाही, नांदेडहून आलोय फिरायसाठी.
नांदेडवरून आलाय, गाडीवर ना?
मग काय,
गाडीवर आला नांदेडवरनं, फिरायसाठी स्पेशल आलाय.
फिरायसाठी आलोय स्पेशल.
नंबर घेतलाय. चला, हरवलं त्यांची जबाबदारी, आम्ही हरवलो त्यांची जबाबदारी. आणि अशा प्रकारे आता आपलं हे गाव आहे आणि भरपूर सारे लोक आले तिथं. आपल्याला यायला थोडा उशीर झालाय आणि असं काही. हा पार्किंग हीच आहे, पार्किंग हीच आहे. आता आपण पार्किंगला बंद करू नका, आता सांगतो. परातेवाडीत आपण आलोय.
ग्रामपंचायत नाही वय.
ग्रामपंचायत निवेगाव, निवेगाव आपल्याला लागलं येताना.
बॅग घ्यायची होय.
नको काढू, त्याचा काढ बोर्डाचा आमच्या.
ऍडव्हर्टाईज कर.
ह्यांचं हॉटेल आहे, ह्यांचं हॉटेल आहे. इकडे आल्यानंतर अवश्य भेट द्या. अभी अभी हमने बॅग इधर ठेवा है,
इनके पास ठेवे है.
इनके भी बॅग इधर ठेवा है, सबकी बॅग इधर ही ठेवा है.
किसी का चेन बिगड़ा हुआ है,
<laughs> इसका चेन बिगड़ा हुआ है जर्किंग का.
जर्किंग का.
हमेशा खुला ही रखता है, हमेशा खुला ही रखता है चेन.
क्या रखता है क्या चेन?
चला.
बात करे ऐसा बोलो. कुठे <laughs> कुठे जाएंगे? कुठे? इकडून जायचं, इकडून जायचं.
सावळा घाट. हा, पुढे गेले का राईटला.
सावळ्या घाट कसं व्ह्यू आहे?
मस्त, एक नंबर, एक नंबर, एकदम मस्त.
तसं नाही, एकदम मस्त असं म्हणा, तसं म्हणा, असं एकदम मस्त, एकदम मस्त. उधर से आओ फिर, अर्धे लोग उधर से आओ, अर्धे लोग इधर से आओ. हा बघा, ही हॉटेल आहे आपली. इकडं गाडी पार्क केली आपली. ही एक गाडी आणि ही एक गाडी आपली.
वहां से जा सकते हैं ना?
किधर से भी चलो, इधर से उधर से. आता हम इधर से जाएंगे. हे पाण्याचा हो का आहे, पाण्याचा टावर नाही, पाण्याचा नाही, काय लाईटीचा टावर आहे, लाईटीचा टावर आहे. हॉटेल इकडे JCB,
JCB नाही रे.
हॉटेल JCB. बघा कोंबडी. आता आम्ही चाललोय, इकडं घर आहे आणि आता आम्ही चाललोय व्ह्यू बघायला. चला बाबा चला.
कुठलं हॉटेल?
आता आम्ही चाललोय सावळ्या घाटात. घाट म्हणजे एक अर्ध्या तासाचा ट्रेक आहे.
इधर इधर.
हा सावळ्या घाटाचा ट्रेक आहे, सावळा घाट आहे. हो का, ही अशी लोक चालत होते तिकडपर्यंत. डोंगर आहे असा, थोडंसं इकडं वरती काहीतरी आहे, नाही वरती काय नाही, पार्किंग आहे. आणि आता आम्ही जाणार आहे. तर चला मग, चला मग आता
बॅग लाव की.
धुकं भरपूर आहे, थोडासा वेळ लागू शकतो व्ह्यू बघण्यासाठी.
धुकं भरपूर आहे आणि ही आपली 6 जणांची टोळी आहे, टोळी. तर ती टोळी घेऊन आता आम्ही चाललोय गुलीगत
गुलीगत
घाटामध्ये.
घाटामध्ये. झापूक झुपूक व्ह्यू दाखवणार तुम्हाला.
सोबत राहा.
चलो इधर से
अभी हम चुक गए हैं, खालच्या रोड से आए हैं. तुम्ही खालच्या, हां महत्वाची गोष्ट, खालच्या रोडने येऊ नका, वरच्या रोडने. ह्यांना सांग वरने यायला.
इकडे खाली डांबरी रोडचे काम चाललेलं आहे.
खालनं नाही रोड. वरचा विषय असा आहे की वरती तुम्हाला सांगतो मी, असा थोडा घसरटा रोड आहे, तुम्हाला मी दाखवतो का शेवट पडले हे जाऊ. हो ए इकडे इकडे तिकडे नको जाऊ. अरे तिकडे काय गेलाय?
आत्ताच गडी सांडता सांडता वाचला.
हो का, ही इथं असा घसरटा रोड आहे.
बघ शेवट.
अरे अरे अरे
बघ, अरे लगेच घसरते.
मुलांना दोन दोनची लाईन बनवा.
चला हात धरा, पडलं तर सगळे पडू, नाही तर एक जण कोणतरी धरा.
अरे खालनच रोड होता, तोच रोड आहे, खालनं नाही रोड.
हा तेच खाली मिळतोय.
हो का, तुम्हाला सांगतो मी, पूर्णपणे घसारटा रोड आहे आणि ह्या घसारटा रोडनं घसरून दाखवले आमचे एक जण.
दोन्ही व्हिडिओ मिक्स करा. हे जातं इकडून आता काढ.
खोट खोट बोलायचं नाही.
कॉपी करायची नाही.
तर बघा आता अशा तू चल पुढं. हां, तर अशा प्रकारचे जे दगड आहेत ह्या दगडातून आपल्याला असं असं यायचं आहे. हो का, ही तुम्हाला दिसतंय. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल यूट्यूबला तर सायको प्रोसेल म्हणून एक क्रिएटर आहे, यूट्यूबर आहे, त्यांनी अशा प्रकारचा उपक्रम राबवलेला आहे या ठिकाणी.
दुसऱ्यानी पण घसरून दाखवलं.
दुसऱ्यांना पण ह्या ऋषीने पण घसरून दाखवलंय. बेकार घसरतंय यावं इथं. हो का, हो का घसरलंय, हो का, हे बघा भावाला आपल्याकडं दगडाची क्वालिटी आणि क्वांटिटी भावाला इथं भरपूर भरपूर अशा क्वांटिटी आणि क्वालिटीची एकदम धारदार दगड आपल्याला बघायला भेटतात रस्त्यात.
पाणी किती मुरतंय. खोट बोलायचं नाही.
बोलायचं
नाही नाही बोलायचं कुठं अजिबात.
काय तिकडे बी मला
कुछ दिख नहीं रहा है
मला नाही वाटत तिकडे काय दिसेल.
बघू तोंड दाव.
चला
कुछ दिखता है कि नहीं दिखता है? क्या करना है इसका?
कुछ है ह्या साईडला ऑनलाईन अवेलेबल आहे, पेमेंट ऑनलाईन पेमेंट अवेलेबल आहे. भाऊ कुठं हॉटेल आहे, भाऊचा नाश्ता करा इकडं, श्री हॉटेल.
झालं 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 झालं, मोकळं झालं, मोकळं झालं. दुःख दुःख दुःख.
तू म्हणला ना मगाशी काय दिसणार नाही इकडं. आणि सगळ्यात आयकॉनिक झाड आहे इथं, त्या झाडापासून आपल्याला खाली उतरायचं आहे आणि ते झाड पूर्णपणे टकलं झालं, टकलं झालं झाड. टकलं म्हणजेच वटलंय, वटलंय ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी वटलंय झाड. वटलंय म्हणजेच की त्याला पूर्ण पाला पाचोळा निघून गेला त्याचा. तर त्या झाडापासून आपल्याला रोड आहे. तर बघू शकता इकडं धबधबा इथं. हा बा इकडं बघ, इकडं बघ, हो इकडे इकडे इथं इथं का घसरे आहे मैं अभी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, मित्र मैत्रिणींनो, व्ह्यू देखा, व्ह्यू देखा.
हे पण जे डोळ्यांनी बघायला आहे ते कॅमेऱ्यात नाही येत.
कशाला मोबाईल काढला हातात?
हातात काढलाय फक्त.
<laughs> कशाला काढलाय?
कुठे टाकू, कुठे टाकू मग?
हा खिशात टाकी. अशा पद्धतीने इथं कोणतरी बिर्याणीचा डाव केला होता, पावसा कारणानं चुलच पेटली नाही. आणि हो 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 हो, हे बघा, ही तुम्ही आपल्या समोर बघू शकताय, ही धरण आहे. क्वालिटी असा व्ह्यू आपल्याला इथनंच बघायला भेटलाय. तिकडे धबधबा आहे.
लय पुढे जाणार आहे, रस्ता बहुत आहे.
<laughs> आपल्या आपल्या को आयुष्य में बहुत पुढे जाना है. <laughs>
हो जाणारच आहे, लय पुढे जाणार आहे.
जाना है, एवढेसे काम नाही भागेगा. आता जायची इथनं उतरून. <laughs> भरपूर सारे बंधू आणि त्यांच्या भगिनी <laughs> या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तरी होय, सह्याद्रीचा Traveller bhavdya म्हणून मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो या ठिकाणी. शाल श्रीफळ नाही आहे, त्यामुळं कोरडंच स्वागत करू शकतो आपण. आणि आपल्यासमोर बघा व्ह्यू एकदम खतरनाक आहे. हा सावळ्या घाट आहे आणि इथून खाली उतरायचं आहे. सावळ्या घाटाची पाटी लावली आणि आपल्यासमोर दिसतोय तो वॉटरफॉल आहे. आपण जास्त खाली जाऊ शकत नाही.
आंघोळ करून यायची का?
आंघोळ करून आलो असतो.
आलो आलो, आंघोळ केली.
आंघोळ निखळ पाण्याचा झरा <laughs> आणि त्या पाण्यानं साठलेलं काय आहे? इकडे की उमेश फोटो काढला का इकडून? उमेश <laughs> उमेश इकडे ये, नाही तर तुला घरी येणार नाही.
घरी नाही ना मग माझं मी जाणार मग.
<laughs> अजून किती इज्जत देऊ? इकडे ये, इकडे ये लोक, इकडे ये. ए सर मागे सर, तिकडे इथे हे तिकडे. आपल्या समोर बघू शकता अशा पायऱ्या आहेत आणि खाली गेल्यानंतर कातळ कोरीव असं एक छोटे छोटे पाण्याचे टाके आहेत इथं बघा.
क्या है इसमें ये टायर?
आणि इथून खाली आपल्याला जायचंय. हा रोड आहे, थोडा रोड सर थोडा स्लिपरी झालाय. अतिशय सावकाश असं आपल्याला खाली जायचंय उतरून. पुढे गेल्यानंतर आपल्याला पायऱ्या भेटणार आहेत. कुठे आहात? पुढे गेल्यानंतर पायऱ्या भेटणार आहेत. असं काही धबधब्याचा व्ह्यू आहे इकडं. पुढचा पाय एकदम असा ग्रीप पकडत नाही तोपर्यंत मागच्या पायाचं वजन कमी करायचं नाही. एकदम स्लिपरी रोड आहे. त्या स्लिपरी रोडवरून आपल्याला एक 10 फुटाचा टप्पा आहे, 15-20 फुटाचा टप्पा आहे, तो आपल्याला उतरून खाली यायचं आहे.
अशा पायऱ्या आहेत त्या. या पायऱ्यांवरनं आपल्याला सावकाश यायचं आहे, कारण की या साईडला रेलिंग वगैरे काय नाही आहे. आणि असंच पुढं जायचं आपल्याला. अगोदर तर मला वाटलं, मी व्हिडिओ बघितला होता यूट्यूबलाच, मला वाटलं जमतंय का नाही, जमतंय का नाही, घसरतंय का काय, पण नाही काय. थोडं शेवाळ चढलंय, काय हरकत नाही. आणि जर शूज घसरत असतील तरी शूज काढायचा, त्या शूजपेक्षा जास्त ग्रीप आपल्या पायाला असते. पाण्याचं टाकं बघायला मिळतं आपल्याला. रस्ता आहे पण थोड्या पायऱ्या अशा घसरट आहे ते. बरं थांबा, आता मी खाली जातो. तर आता असं जायचे. ऐकायला ही काय रे, चष्मा फुटला काय, मोबाईल आहे, काहीतरी झाला विषय खिशात, फाटले वाटतं इथं, काहीतरी काहीतरी विषय झाला इथं खिशात, खिशात काहीतरी गडबड झाली. कटकन आवाज आलाय. पाय असा तिरपा टाका, सरळ पाय टाकू नका, काय असा आडवा. <laughs> सांगता सांगता मीच घसरायचं. पाणीला काय एकदम गार आहे.
કેમ છો મિત્રો, બધા મજામાં?
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या साईडला आपण बघू शकता की अशी जी आहे रस्सी लावलेली आहे, जेणेकरून जरी कोणी घसरून या साईडला आलं तरी आधार मिळावा. आणि आपल्यासमोर तसंच धबधबा आपल्याला असा पूर्णपणे बघायला भेटतो अख्खा. नाद करते काय, यावाच लागतंय उद्या.
पण याला देवकुंड
तर मित्रांनो, हे देवकुंड धबधबा नाही आहे, <laughs> देवकुंड धबधबा नाही आहे, तिकडे आहे.
ते देवकुंड नाही, देवकुंड धबधबा त्याच्या आतमध्ये.
<laughs> चुकीला माफी असावी. असं सुंदर असा नजारा आपल्या समोर बघायला मिळतोय. आणि आतुरता फक्त एवढीच आहे की तिथं गेल्यानंतर आपल्याला एकदम एंडला आपल्याला व्ह्यू दिसला पाहिजे, कारण की धुकं जे आहे ते भरपूर प्रमाणात आहे. त्याच्यामुळं आत्ता इतक्यातच 1-2 सेकंदात एकदम धुकं सगळं आलेलं आहे. 2 सेकंदात एकदम धुकं आलंय आणि सगळा व्ह्यू जे आहे ते झाकून गेलाय. तरी पण आपण तिथं जाणार आहे, थोडा वेळ वाट बघणार. या ठिकाणी एक नाही दोन नाही भरपूर सारे, मोजता येणार नाही एवढे धबधबे वाहताना आपल्याला दिसतात. असं हे ठिकाण म्हणजे Savlya Ghat, आणि तिथं आज आपण आलेलो आहे. आणि आपण यशस्वीरित्या सावळ्या घाटाच्या पॉइंटला काहीच मीटर दुरीवर आलेलो आहे. आणि पावसाचं आगमन झालेलं आहे. आणि या साईडला जर बघितलं तर भरपूर असा सुंदर धबधबा आपल्याला बघायला मिळतोय. आता या धबधब्याचं नाव काय आठवना मला, पलीकडं देवकुंड पोरं म्हणतात, आणि ह्यो एक धबधबा आहे, बघू शकता. आणि समोरनं पाऊस येतोय.
आली पाहिजे ना, येतील भाई व्हिडिओ. शूज मध्ये एकदम पाणी झाले आणि चालत असताना काहीच काहीच फुटाच्या अंतरावर एक आपल्याला जो खतरनाक व्ह्यू पाहायला मिळणार आहे. आणि इकडं सांडल्यात घसराघसरी झाली थोडीशी. हो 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 हो, धबधबा. पाऊस थांबलाय. आता तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो धबधब्यांचा, सगळ्या धबधब्यांचा व्ह्यू तुम्हाला मी आता दाखवणार आहे. <laughs> विदाउट बॅकग्राऊंड म्युझिक हे लोक नाचतात. बस एवढा आनंद घेता आला पाहिजे. या साईडला एक वॉटरफॉल आहे आणि थेट या साईडला जो दिसतोय तो बघू शकता आपण, तो देवकुंड वॉटरफॉल आहे. ऐ फोटोग्राफी चला की तिकडे.
काय ते
अरे हात पहिलं माझ्या 5 मिनिटात धुवून आलो इथनं.
हा जा जा जा, पटकीन जा, पटकीन जा, जा लवकर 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 लवकर, पाऊस संपायच्या आधी जाऊन ये जा.
कभी ले ले भाई. हे जसे सुट्टी मारून आले तसे हा.
चॅनल युट्यूबला कुठला?
हा, रोहित पवार ब्लॉग्स.
रोहित पवार. अच्छा, रोहित पवार व्लॉग्स.
आम्ही पण सुट्टी मारून झालो. मी कामावर सांगितलं मला तब्येत खराब आहे. हा भाई पण सांगून आला तब्येत खराब, उद्या सॅटर्डे संडे सुट्टी आहे. मला तसं नाहीये, मला उद्या कामाला जायचंय. आपण आता एकदा कॅप्चर करूया.
आमचा आता Savlya घाटाचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि पाऊस पण आलाय आणि धुक्याचा व्ह्यू देवकुंडच्या धबधब्याच्या एकदम वरती तुम्हाला दाखवतो मी. हा देवकुंड धबधबा आहे आणि हा धुक्याचा व्ह्यू आहे. कापूस पिंजून ठेवल्यासारखा दिसतोय. आणि आपली मंडळी आदित्य, मिहीर, परेश, ऋषी आणि माझा <laughs> टाइमलॅप्स खराब केला ह्यो उमेश आणि ह्यो मी.
बस जिरली का?
जिरली बस, बागली बागली आमची, बागली आमची.
केवढी केवढी लय मोठी बागली. चला मग आता जेवायला.
आता आम्ही जेवायला जाणार आहे आणि आम्ही दणकून आणणार <laughs> आपला एक
दणकून आणणार आहे.
वर जायला
बरोबर.
Okay done. आणि सर्वात म्हणजे ह्या घाटाचं वैशिष्ट्य असं आहे की, वैशिष्ट्य म्हणजे काम असं होतं की पूर्वीच्या काळी दळणवळणाचा जो रोड होता, दळणवळण ह्या घाटातून केलं जायचं, त्यासाठी हा जो आहे सावळ्या घाट म्हणून प्रसिद्ध आहे.
मी वरला काय वॉटरफॉल असाच आहे का? दुधासारखा पाहत
छोटासा वॉटरफॉल आहे, छान आहे.
तशा अशा पद्धतीने आमचा सावळ्या घाटाचा ट्रेकही कंप्लीट झालेला आहे आणि एकदम खतरनाक असा सुंदर
कंप्लीट झालेला आहे. सुखद प्रवास आणि एकदम छान झालेला आहे,
अरे तिकडे गेलो नाही.
एकदम
एकदम यशस्वी प्रयत्न होता, खूप मजा आली. आम्ही सगळ्यांनी सुट्ट्या मारून <laughs> इकडे आलेलो आहे ट्रेकसाठी.
शुक्रवारची सुट्टी मारली,
आज वार शुक्रवार होता, लय मजा आलेली आहे.
हा लय मजा आली.
असंच येत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
हा.
राम राम मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा.
राम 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 राम.